आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे आमदार धंगेकर आहेत. आज आजपासून अर्थसंकल्प अधिवेशन पार पडते, काय बोला?
आज अंदाजपत्रक सादर केलेलं आहे, पण ह्याच्यात पुरवणी मागण्या जास्ती दिसतात. सरकारवर कर्ज किती आहे शासनावर आणि पैसे किती खर्च करणार आहे ह्याचा ताळमेळ बसताना दिसत नाही. त्यामुळे अंदाजपत्रक आपलं त्यांना जी काही कामं करायची त्यांच्या मतदारसंघात त्याच्यासाठी आणलेलं आहे. ते काही लोक लोकांपर्यंत हे सगळं अंदाजपत्रकाचा लाभ मिळणार नाही असं चित्र आज दिसतं याच्यामध्ये.
एकीकडे हे सुरू आहे तर दुसरीकडे मराठा आरक्षणावरून बस जाळण्याच्या घटना समोर येतात. एक आंदोलन हिंसक वळण लागलेलं आहे.
मग ह्याच्यामध्ये हे आंदोलन ज्या पद्धतीनं उभं राहिलं आहे ती पद्धतच चुकीची. ज्या दिवशी जरांगे पाटलांनी पहिलं आंदोलन केलं आणि त्याच्यावर लाठीचार्ज झाला आणि मराठा समाज उफाळून आला, ह्याची पूर्णपणे जबाबदारी ही शिंदे सरकारची, म्हणजे फडणवीस आणि शिंदेची. आणि हे स हे आंदोलन पेटवायचं काम ह्यांनी केलं. आज त्यांच्या हाताबाहेर गेलं म्हणून ते आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतात, उद्धव साहेबांचं नाव घेतात, हे चुकीचं आहे. म्हणजे एखादी गोष्ट त्यांच्या मनासारखी नाही आली तर मग विरोधक कसं खापर पडायचं हे सरकारचं काम आहे. आणि आज मुख्यमंत्री ज्या पद्धतीने ज्या स्टाईलने वागतात त्यांना जरांगेंचं काही घेणं देणं नाही. मराठा समाज आपल्याला कसं चांगलं म्हणन ह्याच्यासाठी इव्हेंट भरवतात. मागच्या आठवड्यामध्ये इथं मराठा समाजाचं आंदोलन आपलं एक अधिवेशन घेतलं होतं एक दिवसाचं, आणि हे मराठा समाजाला आणि जरांगेंचं जे आंदोलन आहे त्याचं आणि याच्यामध्ये विसंगती, ती जरांगे पाटील जे मागतात ते काही सादर केलं नाही. मागच्या सरकारने जे कोर्टामध्ये सादर केलं तर त्याच्यात दुरुस्ती करून त्यांनी आता हे विधेयक पाठवलं आहे. आणि ज्या पद्धतीनं बाहेर गुलाल खेळायला, फटाके वाजवायला, ढोल वाजवायला ही भाडोत्री लोकं आणली होती, काय मराठा समाजाची लोकं नव्हती. खऱ्या अर्थानं जरांगे पाटील ज्या पद्धतीने बोलतात की आज मराठा समाज ज्या भागामध्ये अडचण येते, त्यांच्या मुलांची शिक्षणं नाहीत, कुटुंब उद्ध्वस्त झाले, शेती दुष्काळी भाग आहे आणि मराठा समाजाची दयनीय अवस्था आहे, ही वस्तुस्थिती खरी. आज ते विरोधकांना खापर फोडतात, म्हणजे यांना हा सगळा जो ज्या पद्धतीनं मराठा समाजाचं आंदोलन उभं राहिलं त्याला हाताळता आलं नाही. मग मराठा समाजाचे आमदार जे भारतीय जनता पार्टीत आहेत त्यांना पुढं सोडलं. मग ते अशी भाषा करतात की जरांगे पाटील हा कोणतरी पाकिस्तानवरून आला आहे आणि त्याला आम्ही दाबतोय, अशा पद्धतीचे वल्गना ज्या पद्धतीने करतात हा मराठा समाजाचा मोठा अपमान आहे.
नक्कीच एकीकडे जर पाहायला गेलं तर जरांगे यांनी फडणवीसवर टीका केली तर नंतर मग विरोधक बोलतात की त्यांचा बोलता धनी कोण आहे ते लवकरच समोर येईल. काय वाटतं त्याबद्दल?
पहिलं जे आंदोलन झालं जरांगे पाटलाचं त्या लाठीचार्ज कोणी केला तर ह्या सरकारनेच केला. आणि मग ह्या सरकारने केल्यानंतर मराठा समाज उफाळून आला की एवढा मोठा अन्याय होता आणि हे आंदोलन ह्यांनीच पेटवलं आहे, हे आंदोलन ह्या सरकारने पेटवलं आहे. इथं काय लाठीचार्ज करायची काय गरज नव्हती. लाठीचार्ज केला, गुन्हे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि ह्याच्यामुळे जे आंदोलन उभं राहिले ह्याला जबाबदारी एकनाथ शिंदे असतील, फडणवीसांची असेल. गेल्या निवडणुकीमध्ये मी चाळीस दिवसात आ तुम्हाला आरक्षण देतो, पहिल्या कॅबिनेटला देतो, म्हणजे धनगर समाजाला फसवलं, ओबीसीला फसवलं, मराठ्यांना बी फसवलं. ही फसवण्याचं काम फसवणूक फडणवीस सरकारने केलं आणि ह्याला पूर्णपणे जबाबदारी भारतीय जनता पार्टीची. आज ज्या पद्धतीने ते जरांगे पाटलावर आरोप करतात, जी लोकं त्यांच्या अंगावर सोडलीत, ही सगळं राजकारण आज मराठा समाजाच्या अवतीभोवती फिरण्याचं काम आणि मराठा समाजाचे आम्ही कोणतरी मोठे आहोत अशा पद्धतीनं वल्गना करतात. काल भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी अशी वल्गना केली की फडणवीसांनी मराठा समाजावर उपकार केले. म्हणजे ही भाषा ही कुठली भाषा आहे? आणि ह्या भाषेमध्ये आमचा मराठा समाज स्वाभिमानी, ह्या महाराष्ट्राचा भाग आहे आणि अशा समाजावर अशा पद्धतीनं म्हणजे आमदार बोलतात, ह्यांना किती किती प कुठल्या पद्धतीला ह्यांना बोलावं हेच कळत नाही आणि पद्धत चुकीची आहे.
नक्कीच एकीकडे पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, पण दुसरीकडे ड्रग्सच्या घटना समोर येते, त्याकडे कसं बघता?
ललित पाटील प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी संजय ठाकूरला अटक करण्यासाठी अहवाल पाठवला. आजही ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांची सही झाली नाही आणि संजय ठाकूरला वाचवण्याचं काम हे मंत्रिमंडळातली लोकं करतात. हे पहिल्या दिवसापासून बोलतोय, आजही बोलतोय. आज अहवाल येऊन तीन महिने झालेत पण त्या अहवालावर सही होत नाही, त्यांना पोलिसांना परवानगी दे. कोटीचा मा अंमली पदार्थ सापडला. मी सातत्याने ओरडतो की आंतरराष्ट्रीय टोळ्या पुण्यामध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, गल्लीबोळात आहेत आणि कार्यालय आहे. हा चार हजार कोटीचा एका दिवसात आलाय का अंमली पदार्थ? तर हा वर्षानुवर्षे तिथं आहे. आणि मग ते ह्यांचं अपयश झाकण्यासाठी फडणवीस साहेब येतात, पंचवीस लाखाचं बक्षीस देतात आणि हे पोलिसांचं अपयश झाकण्यासाठी यशाकडे नेण्याचं काम पैशाने केलेलं आहे. ही पद्धत चुकीची आहे. हा अंमली पदार्थ वर्षानुवर्ष महाराष्ट्रात विकला जातो. पुणे जिल्ह्यामध्ये दौंडमध्ये हा कुरकुंभ गावात सापडलेला आहे. म्हणजे काय एका दिवसात हा हे गेले हा हा चालू झाला आणि सापडला असं नाही. काल ज्या दोन मुली वेताळ टिकडे ज्या पद्धतीने पडलेल्या होत्या, ही ह्या सावित्रीबाईंचं पुणे, हे छत्रपतींचं पुणे आणि ह्या पुण्यामध्ये शिक्षणाचं माहेरघर आहे आणि लाखो विद्यार्थी येतात आणि ह्याच्यामध्ये त्या मुली ज्या पद्धतीने पडलेल्या दिसतात, एक पालक म्हणून, एक कुटुंब म्हणून हे बघणं बरं वाटत नाही आणि याला पूर्णपणे जबाबदारी पोलिसांची आहे. आणि काल ज्या पद्धतीनं ते आम्ही लय काम करतो अशा पद्धतीने जे बक्षीस दिले चुकीचे, हे अपयश आहे पोलिसांचं, गृह खात्याचं अपयश आहे. आणि अंमली पदार्थ आज संपलेत का? तुम्हाला आजही लोक पिताना मी दाखवतो, माझ्याबरोबर चला तुम्ही, म्हणजे हे काय थांबलेलं नाही. ह्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय टोळ्या आणि सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून, पोलिसांना हाताशी धरून हे सगळे कार्यक्रम चाललेला आहे आणि करोडो रुपयाचे पैसे ह्याच्यामधनं भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मिळतात.
पुण्याच्या जागेवरून तर्क वितर्क लागला जातं, काय आता पुण्याच्या जागा कोण लढणार?
पुण्यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाला ही जागा सुटेल असं मला वाटतंय. ह्याच्यामध्ये पक्षाच्या वीस लोकांनी उमेदवारी मागितली, पक्ष ज्याला देईन त्यात तो उमेदवार आम्ही निवडून आणण्याचा निवडूनच येणार आहे, ते प्रयत्न आमचे चालू आहेत.
तुमच्या नावाची चर्चा होती.
मला जर पक्षाने तिकीट दिलं, मी मागितलं, मी मला जर पक्षाने ति तिकीट दिलं तर मी लढणार आणि जिंकणार.
नक्कीच हे होते धंगेकर आणि त्यांनी जे आहे ते मराठा आरक्षण असेल किंवा पुण्याची लोकसभा सीट असेल किंवा पुण्यामध्ये जे ड्रग्सचं प्रकरण आहे त्या संदर्भात जे आहे ते आपलं मत व्यक्त केलं. त्यामुळे आता पुणे लोकसभेची जागा कोण लढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि मराठा आरक्षणाबद्दल पुढे काय होईल हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, मुंबई.